जय श्री कृष्ण. माझ्या प्रिय आध्यात्मिक मित्रांनो, तुमचं मन कधी इतकं अस्वस्थ होतं की रात्रीची झोप उडून जाते? तुम्हालाही कधी आतून एक रिकामेपणा जाणवतो किंवा असं वाटतं की जीवनात काहीतरी कमी आहे? ही फक्त एक कथा नाही, हा तुमच्या अंतर्मनाला निर्मळ बनवण्याचा एक दिव्य प्रवास आहे. आध्यात्मिक साथीमध्ये तुमचं स्वागत आहे, जिथे आपण श्रीमद भगवद्गीता आणि ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनमार्ग प्रकाशित करायला शिकतो. जर तुम्ही अजून आमच्या या आध्यात्मिक कुटुंबात सामील होण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, कारण इथे प्रत्येक शब्द तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देऊ शकतो आणि तुमच्या याच प्रश्नांची उत्तर देऊ शकतो. हे तेच ठिकाण आहे जिथे आप तुमच्या मनाच्या गुंतागुंती सोडवायला सुरुवात करू. तुम्ही कधी अनुभव घेतला आहे का की तुमचं मन इतकं जड आणि विचारांनी गुंतलेलं होत की विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती कमी होऊ लागते? श्रीमद भगवद्गीतेचा हा अमृत संदेश तुमच्या जीवनात एक गहन परिवर्तन घडवून आणू शकतो. या सादरीकरणात आम्ही तुम्हाला त्या गूढ रहस्यांची माहिती देऊ जी या पवित्र ग्रंथात दडलेली आहे. आपण शिकू की तुम्ही तुमच्या मनातील नकारात्मक विचार, ताण आणि चिंता कशा दूर करू शकता आणि तुमच्या आत एक नवीन ऊर्जा, शांती व आनंदाचा संचार कसा करू शकता. हे केवळ एका ग्रंथाचं सार नाही, तर तुमच्या आत्म्याला एक नवीन दिशा देणारी शिकवण आहे. म्हणून हा संपूर्ण प्रवास शेवटपर्यंत अनुभवा, कारण या ज्ञानाला आत्मसात केल्याने तुम्हाला ती आंतरिक शक्ती प्राप्त होईल जी तुमच्या मनाला पूर्णतः शुद्ध करू शकते आणि तुम्हाला एक श्रेष्ठ, शांत व्यक्ती बनवू शकते. तुमचा हा मानसिक आणि आध्यात्मिक प्रवास इथूनच सुरू होतो. चला, या पवित्र प्रवासात सोबत जाऊया. जर या गोष्टी तुमच्या हृदयाला खोलवर स्पर्श करत असतील तर आत्ताच सबस्क्राईब नक्की करा, कारण ही फक्त एक कथा नाही, हा तुमच्या स्वतःच्या अंतर्मनाकडे जाणारा एक पवित्र प्रवास आहे. जो विचार करत होता तेच त्याच्या जीवनाचा आधार बनत होतं, जणू काही त्याच्या प्रत्येक विचारातच त्याचं भविष्य दडलेलं होतं. त्याला आता हे कळलं होतं की जर विचार बदलले तर सर्व काही बदलू शकतं.
तुम्ही कधी विचार केला आहे का की सकाळी जागे झाल्यावर जो पहिला विचार तुमच्या मनात येतो तोच तुमच्या पूर्ण दिवसाची दिशा ठरवतो? आपण जसा विचार करतो तसाच अनुभव घेतो आणि जसं आपल्याला वाटतं तसंच आपलं आचरण होतं आणि हेच आचरण आपल्या संपूर्ण जीवनाची निर्मिती करतं. एका संतांनी म्हटलं आहे, आपण तेच बनतो जे दिवसभर आपल्या मनात विचार करतो. परंतु प्रश्न हा आहे, तुम्ही काय विचार करता? तुमचे विचार भीतीने भरलेले असतात का? तुम्ही स्वतःला वारंवार अशक्त, पराभूत आणि निरुपयोगी समजत असता का? जर असं असेल तर जरा थांबा, कारण आजपासून आपण त्या विषाला ओळखणार आहोत जो शांतपणे आपल्या अंतर्मनात वाढत आहे. जेव्हा तुम्ही वारंवार विचार करता की माझ्याकडून हे होणार नाही, माझं नशीबच खराब आहे, लोक काय म्हणतील, तर हे फक्त विचार नसतात, ही बीजं असतात. आणि जसं बीज तुम्ही तुमच्या मनाच्या बागेत पेराल तसंच झाड तुमच्या जीवनात उगवेल. तुमचं मन एक पवित्र उद्यान आहे, तुम्ही त्यात काय पेरत आहात? भीती, चिंता, तुलना आणि क्रोधाची बीजं की श्रद्धा, आशा आणि धैर्याची? एक बाळ जेव्हा पडतं तेव्हा ते मी हरलो असं विचार करत नाही, ते फक्त उभं राहतं. का? कारण त्याचं मन अजून जगातील नकारात्मकतेने विषारी झालेलं नाही. परंतु जसं आपण मोठे होतो तसं आपण घाबरायला शिकतो, हार स्वीकारायला शिकतो, स्वतःवर संशय घ्यायला शिकतो. परंतु आता वेळ आहे स्वतःला शुद्ध करण्याची, आपल्या विचारांना पवित्र करण्याची, हे समजून घेण्याची की तुमचं वर्तमान तुमच्या मागच्या विचारांचा परिणाम आहे आणि तुमचं भविष्य त्या विचारांनी बनेल जे तुम्ही आज विचार करत आहात. तर आजपासून, आत्तापासून, या पवित्र क्षणापासून आपल्या अंतर्मनात एक नवीन बीज पेरा. विचार करा, मी सक्षम आहे. माझा विचार माझी शक्ती आहे. मी माझ्या भविष्याचा निर्माता आहे. दररोज आपल्या मनाला थोडे अधिक निर्मळ करा. दररोज आपल्या विचारांना थोडे अधिक सकारात्मक बनवा, कारण जेव्हा तुम्ही आपले विचार बदलता तेव्हा तुमचं संपूर्ण जगच बदलून जातं. पण खरं युद्ध तर मनाच्या आतच सुरू होतं. ते जुने घाव, त्यान सांगितलेल्या भीती, ज्या दररोज त्याच्या निर्णयांना जखडून ठेवत होत्या, आता वेळ होती त्यांना ओळखण्याची आणि स्वतःला त्यातून मुक्त करण्याची. तुम्हाला कधी कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय अस्वस्थता जाणवली आहे का? किंवा एखाद्या शांत क्षणातही अचानक भीती, चिंता किंवा क्रोधाची लाट आली आहे का?
ही तुमच्या आत दडलेल्या नकारात्मक विचारांच्या पॅटर्न्सची लक्षणं आहे. आपल्या सर्वांच्या अंतर्मनात काही असे विचार सतत चालू असतात ज्यांची आपल्याला स्वतःलाही जाणीव नसते. ते शांतपणे आपल्याला आतून थकवत असतात, आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवत असतात. ओळखा ते कोणते नकारात्मक पॅटर्न्स आहेत जे दररोज तुमच्यासोबत आहे. तुम्ही वारंवार स्वतःला इतरांपेक्षा कमी समजत असता का? प्रत्येक नवीन सुरुवातीपूर्वी तुमच्या मनात अपयशाचं चित्र उभं राहत का? तुम्ही स्वतःबद्दल बोलताना म्हणता का, मी खूप दुर्दैवी आहे, माझ्याकडून हे कधीच होणार नाही, माझ्याकडे काहीच नाही? जर हो असेल तर हे फक्त शब्द नाहीत, हे नकारात्मक विचारांचे पॅटर्न्स आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही हे पुन्हा पुन्हा उच्चारता तेव्हा तुम्ही तुमच्या अवचेतन मनाला हे शिकवत असता की मी कमकुवत आहे. लक्षात ठेवा, तुमचं मन तेच पुन्हा पुन्हा करू लागतं जे तुम्ही वारंवार विचार करता, मग ते सत्य असो वा असत्य. आणि इथूनच मानसिक विषाचा संचार सुरू होतो. हे विचार हळूहळू तुमचा आत्मविश्वास नष्ट करतात, तुमची ऊर्जा शोषून घेतात. आता शुद्धीकरणाची पाळी आहे, मानसिक शुद्धीची. सर्वात आधी जागरूक व्हा. जेव्हाही कोणताही नकारात्मक विचार उत्पन्न होईल तेव्हा त्याला पकडा. स्वतःला विचारा, हा विचार मला पुढे जाण्यात मदत करतोय की मला थांबवतोय? नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांनी बदला. उदाहरणार्थ, मी कधी यशस्वी होणार नाही याला मी शिकत आहे आणि दररोज चांगला होत आहे असं बदला. आपल्या विचारांना एका डायरीत लिहा. दिवसातून एकदा आपल्या मनात चालू असलेल्या गोष्टी कागदावर उतरवा. यामुळे तुमचे विचार स्पष्टपणे समोर येतात आणि तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे समजू शकता. आत्मसंवादाचा सराव करा. रोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी स्वतःशी दृढपणे बोला, मी शांत आहे, मी मजबूत आहे, मी योग्य आहे. लक्षात ठेवा, मनाचं विष बाहेरून दिसत नाही, पण आतून आपल्याला कमजोर करतं आणि त्याला शुद्ध करणंही आपलीच जबाबदारी आहे. दररोज थोडं थोडं करून आपण त्या मुळांपर्यंत पोहोचू शकतो जिथून ही नकारात्मकता जन्माला येते आणि तिथूनच आपण आपल्या मनाला एक नवीन जीवन देऊ शकतो. नकारात्मक विचारांना ओळखा, त्यांचा सामना करा आणि मग त्यांना प्रेमाने निरोप द्या, कारण एक स्वच्छ मनच पुढे जाण्याची खरी शक्ती आहे.
तो विचार करत राहिला, शेवटी प्रत्येक लहान गोष्ट त्याला का खाऊन टाकते? प्रत्येक रात्री अस्वस्थता का येते? कदाचित मनात इतकं ओझं होतं की आता त्याला हलकं करणं हाच एकमेव मार्ग होता. जरा विचार करा, जर तुम्ही अनेक दिवस आपल्या घराची साफसफाई केली नाही तर काय होईल? धूळ जमा होईल, कचरा दुर्गंधी देईल आणि हळूहळू त्या घरात राहणं कठीण होईल. आता जरा आपल्या मनाच्या घराची कल्पना करा, जिथे दररोज लाखो विचार येतात. कुठे कोणती भीती, कुठे कोणती चिंता, कुठे तुलना, क्रोध, पश्चात्ताप. आणि जर यांना स्वच्छ केलं नाही तर हे तुमच्या आत ताण, गोंधळ आणि थकव्याच्या भिंती उभ्या करतात. आपण रोज स्नान करतो, कपडे बदलतो, परंतु आपल्या मनाला स्वच्छ करायला विसरतो. हेच कारण आहे की आपण थोड्याशा शब्दांनी विचलित होतो, थोड्याशा टीकेने घाबरतो आणि लहान सहान गोष्टी आपल्याला पूर्ण रात्र जागवत ठेवतात. अतिविचार, ओव्हरथिंकिंग, ताण, स्ट्रेस आणि चिंता हे सर्व मनाचा कचरा आहे. अतिविचार म्हणजे वारंवार त्याच गोष्टीचा विचार करत राहणे जी एकतर होऊ शकत नाही किंवा झाली आहे आणि आता बदलली जाऊ शकत नाही. गीता म्हणते, तुमचा अधिकार फक्त कर्म करण्यावर आहे, फळावर नाही. म्हणून जे झालं आहे किंवा जे तुमच्या नियंत्रणात नाही त्यावर अतिविचार करणं व्यर्थ आहे. ताण तेव्हा येतो जेव्हा तुम्ही आपलं वर्तमान सोडून भविष्याच्या भीतीमध्ये जगायला लागता. गीता शिकवते, समता ही योग आहे, ज्याचा अर्थ आहे सुखदुःख, लाभानीमध्ये समान राहणच ताणातून मुक्ती देतं. तर चिंता म्हणजे कोणत्याही समाधानाशिवाय मनात प्रश्नांचं चक्रवात चालवणं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की दुःखांनी अविचलित आणि सुखांमध्ये आसक्तिरहित असावं. या सर्वांचा एक परिणाम होतो, तुमचं मन थकून जातं, निर्णय घेण्याची शक्ती कमी होते, तुमचा आत्मविश्वास कमी होऊ लागतो. म्हणूनच मानसिक शुद्धी आवश्यक आहे. आपल्या मनाला रोज थोडा वेळ आराम देण्याची कला. मोबाईलशिवाय, कोणत्याही आवाजाशिवाय फक्त स्वतःसोबत बसा. खोल श्वास घ्या, स्वतःशी म्हणा, मला सर्व नियंत्रित करायचं नाहीये. मला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधायचं नाहीये. मला फक्त स्वतःला शांतपणे अनुभवायचं आहे. भावनात्मक शुद्धी कशी करावी? गीतेच्या प्रकाशात जर तुम्ही दुःखी असाल, क्रोधित असाल तर त्याला स्वीकारा. गीतेमध्ये म्हटलं आहे की हे इंद्रियांचे विषय आहे.
साक्षीभावाने त्यांना बघा, त्यांच्याशी न चिकटता. म्हणा, हो, माझ्या आत क्रोध आहे. अनुभव करणं हाच पहिला उपचार आहे. सर्व काही मोकळेपणाने लिहून टाका. आत्मनिरीक्षणासाठी एक डायरी घ्या आणि आपल्या हृदयाचं ओझं कागदावर उतरवा. जे काही मनात आहे, विचार न करता, न थांबता लिहून टाका. हे आत्मनिरीक्षणाचं एक माध्यम आहे जे तुम्हाला तुमच्या मानसिक स्थितीला समजून घेण्यास मदत करेल. आपल्या भल्यासाठी क्षमा करा. वैराग्य भावाने क्षमा करणं दुर्बलता नाही. हे म्हणणं आहे, मी आता माझं ओझं आणखी वाहू शकत नाही. गीता शिकवते की आसक्तीच बंधनाचं कारण आहे. क्षमा करा आणि पुढे जा. जर तुम्हीही कधी अशा भावनांचं ओझं अनुभवलं असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, मी समजतो, समजते, आणि आमच्या आध्यात्मिक साथी कुटुंबात सामील व्हा, जेणेकरून आपण मिळून हा प्रवास सोपा करू शकू. गिल्टमधून बाहेर या. स्वीकार आणि कर्मावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही माणूस आहात, देव नाही. जे घडलं ते परत आणता येत नाही, पण स्वतःला रोज शिक्षा देणंही काही समाधान नाही. गीता म्हणते, कर्म करा, फळाची चिंता करू नका. स्वीकारा की तुम्ही शिकला आहात आणि आता पुढे वाढा. स्वतःला म्हणा, मी जे केलं त्यात माझी शिकवण होती. आता मी पुढे जात आहे. रडून घ्या जर वाटलं तर. प्रकृतीला स्वीकारा. अश्रू दुर्बलता नसतात. ते तर आत जमलेली धूळ धुणारं पवित्र पाणी आहे. गीतेमध्ये भगवान म्हणतात की प्रकृतीचे गुणच सर्व काही करतात. भावनांना स्वाभाविकपणे वाहू द्या. जेव्हा हृदय हलकं होतं, तेव्हा आयुष्य सोपं वाटू लागतं. भावनात्मक शुद्धीचा अर्थ असा नाही की तुम्ही कधी दुःखी होणार नाही. याचा अर्थ आहे तुम्ही आपल्या दुःखापासून पळणार नाही, उलट त्याला समजून घेऊन त्याला निरोप द्याल. लक्षात ठेवा, तुम्ही आपल्या भावनांचे दास नाही आहात, तुम्ही त्यांचे स्वामी बनू शकता. फक्त सुरुवात करावी लागेल सत्याला स्वीकारण्याने आणि स्वतःला क्षमा करण्याने. जग बदललं नव्हतं, फक्त त्याने बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता. प्रत्येक अडचणीत त्याला आता एक संधी दिसू लागली होती. प्रत्येक अंधारात एक प्रकाश दडलेला असतो, पण त्याला पाहण्यासाठी एक विशेष दृष्टी पाहिजे, सकारात्मक विचारांची दृष्टी. जीवनात प्रत्येकजण अडचणीतून जातो, पण फरक तेव्हा येतो जेव्हा कोणी त्याच अडचणीला एक संधी, एक धडा किंवा एक मार्ग म्हणून बघतो. सकारात्मक विचारसरणीचा अर्थ असा नाही की तुम्ही खोटं हसा किंवा सर्व काही चांगलंच दिसावं.
याचा अर्थ आहे प्रत्येक परिस्थितीतून काहीतरी शिकणं, काहीतरी चांगलं शोधणं आणि ही श्रद्धा ठेवणं की जे घडत आहे ते माझ्या परमकल्याणासाठीच आहे. आपल्या विचारांचे पॅटर्न्स बदलण्यासाठी हे समजून घेणं आवश्यक आहे की आपलं मन त्याच दिशेने विचार करतं ज्या दिशेने आपण त्याला वारंवार घेऊन जातो. जर तुम्ही रोज प्रत्येक गोष्टीत कमतरता, भीती आणि चिंता पाहाल तर मन त्याच मार्गावर जाईल. पण जर तुम्ही रोज थोडं थोडं करून प्रत्येक गोष्टीत शुभता शोधण्याची सवय लावाल तर हीच सवय तुमची दृष्टी बदलेल. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक बाजू पाहण्यासाठी जेव्हा काहीतरी प्रतिकूल घडेल तेव्हा स्वतःला विचारा, यापासून मी काय शिकू शकतो? हे मला काय शिकवतंय? हे मला अधिक सशक्त बनवतंय का? लहान सहान चांगल्या गोष्टी मोजायला सुरुवात करा. दररोज काहीतरी असं लिहा ज्यासाठी तुम्ही कृतज्ञ आहात, जसं एक कप चहा, एखाद्याचं स्मित किंवा एक चांगलं गाणं. नकारात्मक विचारांना लगेच पकडा आणि त्यांना सकारात्मक विचारात बदला. जसं मनात आलं की माझ्याकडे काहीच नाही, त्याला लगेच बदला, माझ्याकडे आजचा दिवस आहे आणि काहीतरी करण्याची संधी आहे. सकारात्मक ऊर्जा असलेल्या लोकांशी वेळ घालवा, कारण जे लोक प्रत्येक गोष्टीत समाधान शोधतात ते तुमच्या विचारसरणीलाही तसंच बनवतात. शेवटी त्या व्यक्तीची कल्पना करा जी तुम्हाला बनायची आहे. दररोज सकाळी काही क्षण डोळे मिटून विचार करा की तुम्ही शांत, आनंदी आणि सकारात्मक आहात. हे व्हिज्युअलायझेशन तुमच्या आत सकारात्मक ऊर्जेचा संचार करेल. लक्षात ठेवा, सकारात्मक विचारसरणी ही काही जादू नाही. हा एक सराव आहे जो दररोज थोडा थोडा करून आत्मसात करावा लागतो. जग तेव्हाच बदलेल जेव्हा तुमची विचारसरणी बदलेल, आणि विचारसरणी बदलण्याचं सर्वात पहिलं पाऊल आहे प्रत्येक परिस्थितीत काहीतरी शुभता शोधण्याचा प्रयत्न करणं. आता तो पळत नव्हता. त्याने पहिल्यांदा आपल्या मनाला शांत बसवलं, आपल्या श्वासांना अनुभवलं आणि तिथूनच त्याचा आतला प्रवास सुरू झाला. जेव्हा आपलं मन उडणाऱ्या ढगासारखं असतं आणि विचारांची हवा वेगाने वाहत असते, तेव्हा सर्वात मोठी गरज असते ध्यान आणि सजगतेची, माइंडफुलनेस.
मनाला शांत करण्यासाठी ध्यान आणि सजगतेची गरज असते. ध्यानाचा अर्थ आहे आपल्या मनाला एकाग्र करणं, श्वासांवर लक्ष केंद्रित करणं आणि विचारांच्या गर्दीतून एका क्षणासाठी दूर होणं.
ज्याचं विस्तृत वर्णन गीतेमध्ये ध्यान योग म्हणून मिळतं. तर सजगता म्हणजे आपल्या प्रत्येक क्षणाला पूर्णपणे अनुभवणं, कोणत्याही निर्णयाशिवाय आपले अनुभव जगणं. ही वर्तमानात जगण्याची कला आहे, जसं गीता शिकवते. ध्यान यासाठीही आवश्यक आहे कारण ते मनाला ताणातून मुक्त करतं, तुम्हाला वर्तमानात राहण्याची शक्ती देतं, अनावश्यक विचार आणि चिंता कमी करतं आणि मानसिक शुद्धीचं एक महत्त्वाचं माध्यम आहे. ध्यान आणि सजगतेचा सराव करण्यासाठी एखाद्या शांत ठिकाणी बसून श्वासांवर लक्ष द्या. आपल्या श्वासाचा आवाज ऐका. प्रत्येक श्वास अनुभवा, आत येणारा, बाहेर जाणारा. ही प्राणवायूवर नियंत्रण मिळवण्याची प्रारंभिक अवस्था आहे. जेव्हा मनात कोणताही विचार येईल तेव्हा त्याला पकडू नका. फक्त येऊ द्या आणि जाऊ द्या, जसे ढग येतात आणि जातात. गीता म्हणते की मन चंचल आहे, परंतु अभ्यास आणि वैराग्याने त्याला वश करता येतं. रोज थोडा वेळ काढा. सुरुवातीला 5 मिनिटांपासून सुरू करा आणि हळूहळू वेळ वाढवा, कारण ध्यानाचा नियमित सराव मनाला शुद्ध करतो. सजगतेचा सराव करताना जेव्हा भोजन कराल तेव्हा पूर्ण एकाग्रतेने करा. जेव्हा चालाल तेव्हा चालण्यावर पूर्ण लक्ष द्या. जे काही कराल ते पूर्ण मनाने करा. हे कर्मयोगाचंच एक रूप आहे, ज्यात कार्य पूर्ण निष्ठेने केलं जातं. ध्यान आणि सजगतेच्या जादूने तुम्हाला मनाची खोलवर शांती मिळेल, विचारांवर नियंत्रण येईल, आतल्या ऊर्जेचा संचार होईल आणि आयुष्य सोपं व सुगम बनवण्याची शक्ती मिळेल. प्रत्येक नोटिफिकेशन आता त्याला थकवत होतं. त्याने फोन सायलेंट केला आणि स्वतःला भेटायला निघाला. आजच्या जगात आपल्या सर्वांच्या हातात एक छोटासा कॉम्प्युटर आहे, आपला मोबाईल. हा मोबाईल आणि सोशल मीडिया आपल्या जीवनाला जोडतोही, पण कधीकधी तो आपल्याला मानसिक थकवा आणि गोंधळातही टाकतो. इंद्रिय संयम, ज्याला आधुनिक संदर्भात डिजिटल डिटॉक्स असंही म्हणू शकतो, याचा अर्थ आहे आपल्या मनाला आणि इंद्रियांना बाह्य विषयांपासून, जसं की मोबाईल, कॉम्प्युटर, सोशल मीडिया आणि इंटरनेटपासून काही काळासाठी जाणीवपूर्वक दूर ठेवणं. यामुळे मनाला आराम मिळतो, ताण कमी होतो आणि आपण आपल्या जीवनावर पुन्हा नियंत्रण मिळवू शकतो. अगदी त्याचप्रमाणे जसं गीतेमध्ये इंद्रियांना वश करण्याबद्दल सांगितलं आहे. खूप जास्त बाह्य उत्तेजना हानिकारक असू शकते, कारण सततच्या माहितीमुळे मनात ताण वाढतो. अत्यधिक उत्तेजनेमुळे झोपेवर परिणाम होतो, ज्यामुळे शारीरिक हार्मोन्स प्रभावित होतात, लक्ष विचलित होतं आणि मानसिक थकवा येतो. वास्तविक जीवनातील नातेसंबंध कमजोर होतात, तसेच अतिविचार आणि तुलनेची सवय वाढते. या बाह्य अडथळ्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्या ज्ञानेंद्रियांवर मर्यादा घाला.
आपल्या दिवसातील मोबाईल किंवा सोशल मीडियावर घालवलेला वेळ मर्यादित करा. सुरुवातीला 1 ते 2 तास कमी करू शकता. अनावश्यक सूचना बंद करा, जेणेकरून वारंवार तुमचं लक्ष विचलित होणार नाही. आठवड्यातून एक दिवस डिजिटल उपवास ठेवा. त्या दिवशी सोशल मीडिया आणि इंटरनेटपासून पूर्णपणे दूर राहा आणि पुस्तक वाचा, फिरायला जा किंवा आपल्या मित्रांसोबत वेळ घालवा. विशेषतः जेवणाच्या वेळी, झोपण्यापूर्वी आणि काम करताना मोबाईलला आपल्या आवाक्याबाहेर ठेवा. नियमित दिनचर्या तयार करा, जसं सकाळी उठल्याबरोबर 10 मिनिटं ध्यान करा, संध्याकाळी फिरायला जा. या सवयी तुमच्या बाह्य आसक्तींना कमी करण्यास मदत करतील. इंद्रिय संयमाने तुमचं मन शांत आणि एकाग्र होईल, झोप चांगली लागेल, वास्तविक जीवनातील नातेसंबंध मजबूत होतील, आत्मविश्वास आणि रचनात्मकता वाढेल आणि तुम्ही स्वतःला पुन्हा गवसाल, कोणत्याही अडथळ्यांशिवाय. आता त्याच्याकडे सर्व काही होतं, फक्त एकाग्रता नव्हती. पण जेव्हा त्याने अनावश्यक गोष्टी बाजूला केल्या, तेव्हा मार्ग स्वतःच दिसू लागला. आयुष्यातील यशाचं रहस्य आहे लक्ष केंद्रित करणं, फोकस आणि स्पष्टता, क्लॅरिटी. जेव्हा तुमचं मन स्वच्छ आणि एकाग्र असतं, तेव्हा तुम्ही आपल्या ध्येयापर्यंत सहज पोहोचू शकता. एकाग्रता, फोकस आणि स्पष्टता, क्लॅरिटी याचा अर्थ आहे आपल्या मनाला एकाच कामावर पूर्णपणे स्थिर ठेवणं, बाह्य आणि आंतरिक अडथळ्यांपासून दूर राहणं, मानसिक शांती आणि स्पष्ट विचारसरणी राखणं, तसेच आपल्या जीवनाचे उद्देश आणि मार्ग स्पष्टपणे समजून घेणे. हे मिळवण्यासाठीचे व्यावहारिक मार्ग आहेत. आपल्या दिवसाची प्राधान्ये ठरवणे. सर्वात आवश्यक काम आधी करा आणि लहान सहान कामामध्ये न गुंतता महत्त्वाच्या कामावर लक्ष द्या. सतत काम केल्याने मन थकून जातं, म्हणून विश्रांती घ्या आणि स्वतःला ताजेतवाने करा. 25 ते 30 मिनिटं काम केल्यानंतर 5 मिनिटांचा विराम घ्या, ज्यामुळे मन ताजेतवाने होईल. ध्यान आणि सजगतेचा सराव करा, कारण रोज ध्यान केल्याने मनाची एकाग्रता वाढते आणि सजगतेमुळे तुम्ही आपल्या विचारांना चांगल्या प्रकारे समजू शकता. एका वेळी एकच काम करा, कारण मल्टीटास्किंगमुळे मन विचलित होतं. प्रत्येक काम पूर्ण लक्ष देऊन करा. विचलित होण्यापासून, डिस्ट्रॅक्शन्स, दूर राहा. काम करताना मोबाईल नोटिफिकेशन बंद करा आणि लक्ष विचलित करणाऱ्या वस्तूंपासून दूर राहा. स्पष्ट ध्येय आणि योजना तयार करा. आपली ध्येय लिहा आणि त्यांना लहान लहान भागामध्ये विभाजित करा.
यामुळे मनात स्पष्टता येईल आणि मार्ग सोपा होईल. शेवटी, निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. पुरेशी झोप घ्या, पौष्टिक आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा, कारण निरोगी शरीरातच निरोगी मन वास करतं. या सरावामुळे तुमच्या जीवनात अनेक बदल येतील. निर्णय घेण्यात सहजता येईल, कामाची उत्पादकता वाढेल, ताण कमी होईल आणि मन शांत राहील. वेळेचा योग्य वापर होईल आणि तुम्ही अधिक आनंदी तथा यशस्वी अनुभवाल. जुन्या विचारसरणीतून मुक्ती मिळवणे आवश्यक आहे, कारण ती अनेकदा तुम्हाला थांबवते, नवीन गोष्टी शिकण्यापासून आणि पुढे जाण्यापासून रोखते, भीती, शंका आणि मर्यादित विश्वास निर्माण करते आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून दूर ठेवते. नवीन विचारसरणीची सुरुवात करण्यासाठी आपल्या विचारांचे निरीक्षण करा. विचार करा की तुमची सध्याची विचारसरणी तुम्हाला पुढे जाऊ देते की तुम्हाला मागे खेचते. नकारात्मक विचार ओळखा आणि त्यांना बदला. मी करू शकत नाही, हे माझ्या आवाक्याबाहेर आहे, अशा विचारांना आव्हान द्या. त्यांना मी शिकू शकतो, मी प्रयत्न करेन असं बदला. सकारात्मक आणि विकासशील विचारसरणीचा अवलंब करा. प्रत्येक अनुभवाला शिकण्याची संधी समजा. अपयशाला शेवट नाही, तर एक नवीन सुरुवात समजा. नवीन सवयी आणि दिनचर्या तयार करा. रोज नवीन विचार वाचा, प्रेरणादायक गोष्टी ऐका, आपल्या आसपास सकारात्मक लोकांची संगत ठेवा. धीर धरा आणि सतत प्रयत्न करा. विचारसरणीतील बदल होतो, पण सततच्या प्रयत्नांनी तो खोलवर आणि कायमस्वरूपी होतो. ही नवीन विचारसरणी तुमच्या जीवनात आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढवेल, नवीन संधी आणि विचार तुमच्यासमोर आणेल, जीवनात आनंद आणि समाधान वाढवेल, तसेच मानसिक शांती आणि स्पष्टता प्रदान करेल. लक्षात ठेवा, आपली विचारसरणीच आपली खरी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही आपल्या मनाची स्वच्छता करता, तेव्हा जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की हा आध्यात्मिक प्रवास तुमच्या हृदयाला स्पर्शून गेला असेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. जर तुम्हाला हे ज्ञानवर्धक सादरीकरण आवडलं असेल तर आमच्या Adhyatmik Saathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आमच्या या कुटुंबाचा भाग बनू शकाल आणि असेच प्रेरणादायक संदेश प्राप्त करत राहाल.
या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळू शकेल आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय श्री राधे कृष्ण.